Welcome to Tailor K M S. We're here to help you.
Manage your business like never before.
नमस्कार. आपण एका अशा परिस्थितीचा विचार करूया. लग्नसराईचा हंगाम आहे आणि एखाद्या आवडत्या टेलरच्या दुकानात कपड्यांचा अक्षरशः ढीग लागलाय.
हो, सगळीकडे घाई गडबड.
बरोबर. एकीकडे मापं घेणं, दुसरीकडे कापडांचे हिशोब.
आणि तिसरीकडे ग्राहक सतत विचारतायत, माझा ड्रेस कधी मिळणार?
अगदी. आणि या सगळ्या गोंधळात जी खरी कला आहे, म्हणजे शिलाई, ती कुठेतरी मागे पडते. आज आपण याच समस्येवर बोलणार आहोत. म्हणजे पारंपरिक टेलरिंग आणि बुटीकच्या व्यवसायाला तंत्रज्ञानाची जोड कशी देता येईल. आमच्याकडे केएमएस टेलर नावाच्या एका सॉफ्टवेअरबद्दलची काही माहिती आहे. त्यांची वेबसाईट, त्यांचा लोगो आणि काही इतर सेवांची माहिती देणारे स्रोत आहेत. तर आजचा आपला उद्देश हा आहे की हे सॉफ्टवेअर टेलर आणि बुटीक मालकांचं काम खरंच सोपं करतं का?
त्यात नक्की काय वैशिष्ट्ये आहेत आणि हे फक्त एक साधन आहे की त्या पलीकडे काहीतरी आहे?
बरोबर. चला जरा खोलात जाऊन बघूया. तर आपण सुरुवातीला ज्या गोंधळाबद्दल बोललो, तो कमी करण्यासाठी हे सॉफ्टवेअर काय करतं? म्हणजे स्रोतांनुसार केएमएस टेलर हे सगळं काम डिजिटल पद्धतीने सांभाळण्याचा दावा करतं. माप घेण्यापासून ते बिल देण्यापर्यंत सगळं एकाच ठिकाणी.
यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला स्रोतांमध्ये सापडली ती ही आहे की हे सॉफ्टवेअर अ, टेलरिंग व्यावसायिकांनीच डिझाईन केलं आहे.
अच्छा, म्हणजे ज्यांना या व्यवसायातल्या अडचणी माहीत आहेत त्यांनीच बनवलंय.
अगदी. त्यामुळे त्यांना या व्यवसायातल्या लहान सहान गरजांची अचूक जाण आहे. हे फक्त वेळ वाचवण्यापुरतं नाही. विचार करा, जेव्हा एका कारागिराचा ऐंशी टक्के वेळ कागदी कामात, हिशोबात आणि ग्राहकांना फोन करण्यात जातो,
तेव्हा त्याच्या सर्जनशीलतेवर नक्कीच परिणाम होतो.
बरोबर. हे सॉफ्टवेअर केवळ वेळच नाही तर मानसिक जागा म्हणजे मेंटल बँडविड्थ परत मिळवून देतं. यामुळे एक टेलर कारागीर म्हणून अधिक चांगलं काम करू शकतो.
आणि व्यावसायिक म्हणून अधिक मोठी स्वप्न पाहू शकतो. मानसिक जागा परत मिळवून देणं हा खूप चांगला मुद्दा आहे. ठीक आहे, तर आपण एका उदाहरणातून समजून घेऊया. समजा रमेश टेलर नावाचा एक व्यावसायिक आहे, जो आपल्या कामात खूप कुशल आहे, पण व्यवस्थापनात थोडा म्हणजे कच्चा आहे.
ओके. हम्म बऱ्याच कारागिरांचं असंच होतं.
अगदी. तर त्याने हे सॉफ्टवेअर घेतलं, त्याला सगळ्यात आधी काय फायदा होईल?
सगळ्यात मोठा आणि तात्काळ फायदा होईल तो ऑर्डर मॅनेजमेंटमध्ये.
म्हणजे कसं?
रमेश टेलर प्रत्येक ऑर्डरची नोंद डिजिटल पद्धतीने ठेवू शकतो आणि यात फक्त ऑर्डरची तारीख नाही तर ट्राय डेट आणि डिलिव्हरी डेट सुद्धा नोंदवता येते.
अच्छा, ट्राय डेट ही खूप महत्वाची असते.
हो. यामुळे काय होतं की कोणत्या ग्राहकाला कधी बोलवायचं आणि कोणाचा ड्रेस कधी तयार ठेवायचा याचं स्पष्ट नियोजन करता येतं. ग्राहकांशी होणारे वादविवाद कमी होतात.
आणि मला आवडलेली एक गोष्ट म्हणजे जुन्या ग्राहकांचे मापं सिस्टीममध्ये सेव्ह करून ठेवता येतात. म्हणजे रमेशच्या दुकानात एखादा जुना ग्राहक आला तर प्रत्येक वेळी नव्याने माप घेण्याची गरज अगदी बरोबर.
गरज नाही. पण इथे एक प्रश्न आहे. प्रत्येक वेळी व्यक्तीचं माप थोडंफार बदलू शकतं, नाही का?
मग जुन्या मापांवर अवलंबून राहणं धोक्याचं नाही का?
अगदी बरोबर. हा एक महत्त्वाचा आणि व्यावहारिक मुद्दा आहे. सॉफ्टवेअरमध्ये जुनी मापंसुद्धा नोंदवून ठेवता येतात आणि नवीन ऑर्डरसाठी ती एक संदर्भ किंवा बेस म्हणून वापरता येतात. पण एक चांगला टेलर नेहमी पुन्हा एकदा महत्त्वाची मापं तपासून पाहतोच.
म्हणजे सॉफ्टवेअर इथे मदतनीसाची भूमिका बजावतं, ते कारागिरीची जागा घेत नाही.
अगदी. उलट ग्राहकाने दिलेली डिझाईन किंवा फोटो थेट ऑर्डरसोबत जोडण्याची सोय आहे.
हो, हे तर खूपच उपयोगी आहे.
त्यामुळे मी तुम्हाला हे डिझाईन सांगितलं होतं आणि तुम्ही वेगळंच शिवलं असे गैरसमज बरोबर.
पूर्णपणे टाळता येतात.
हे तर झालं ग्राहकांशी संबंधित, पण व्यवसायाच्या आतल्या गोष्टींचं काय? म्हणजे कापडाचा साठा, इतर साहित्य.
हो, तिथेही हे सॉफ्टवेअर मदत करतं. रमेश टेलर त्याच्या दुकानातल्या प्रत्येक कापडाचा आणि अगदी बटनांपासून धाग्यांपर्यंत प्रत्येक वस्तूचा हिशोब ठेवू शकतो.
म्हणजे इन्व्हेंटरी मॅनेजमेंट?
हो, कोणतं कापड किती शिल्लक आहे, काय मागवायचं आहे, हे एका क्लिकवर कळतं. यामुळे अचानक कापड संपल्यामुळे होणारी धावपळ वाचते.
आणि बिलिंगचं काय?
महत्वाचं म्हणजे यात बिलिंग सिस्टम सुद्धा आहे. शिलाईचे दर, कटिंगचे दर, काही सूट दिली असेल तर ती आणि कर, या सगळ्याचं अचूक बिल तयार होतं.
म्हणजे हिशोबात होणाऱ्या चुका टळतात आणि व्यवसायात पारदर्शकता येते.
बरोबर.
म्हणजे हे सॉफ्टवेअर ऑर्डर मॅनेजमेंट, इन्व्हेंटरी आणि बिलिंग या तिन्ही गोष्टी एकत्र आणतं. पण थांबा, ही गोष्ट फक्त सॉफ्टवेअरपुरती मर्यादित नाही असं दिसतंय. त्यांच्या स्रोतांमध्ये काहीतरी वेगळंच सापडलं. ते फक्त सॉफ्टवेअर नाही तर इतर सेवाही देतात.
बरोबर. आणि इथेच Kittys Micro Solutions, जी या सॉफ्टवेअरची मूळ कंपनी आहे, ती एका पारंपरिक सॉफ्टवेअर विक्रेत्याच्या भूमिकेच्या पुढे जाते.
म्हणजे?
ते चोवीस सात ऑनलाईन आणि फोन कॉलद्वारे सपोर्ट देतात. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते अतिरिक्त शुल्कात my G S T service dot कॉमद्वारे G S T returns आणि इतर कायदेशीर मदतही देतात.
अच्छा, म्हणजे जीएसटीचं काम पण करून देतात.
इतकंच नाही, तर ते वेबसाईट डिझाईन आणि इतर व्यावसायिक सॉफ्टवेअर तयार करण्याचं कामही करतात.
म्हणजे ते रमेश टेलरसाठी एक वन स्टॉप सोल्युशन म्हणण्याचा प्रयत्न करत आहेत.
अगदी.
एका बाजूने हे खूप सोयीचं आहे. रमेशला सॉफ्टवेअरसाठी एकाकडे, जीएसटीसाठी दुसऱ्याकडे आणि वेबसाईटसाठी तिसऱ्याकडे जायची गरज नाही. पण दुसरीकडे यामुळे तो एकाच कंपनीवर पूर्णपणे अवलंबून राहत नाही का?
हम्म.
समजा उद्या त्या कंपनीने किमती वाढवल्या किंवा त्यांची सेवा खराब झाली तर रमेशच्या संपूर्ण व्यवसायावर परिणाम होऊ शकतो.
हा खूप मोठा धोका आहे आणि कोणत्याही लहान व्यावसायिकाने याचा विचार करायलाच हवा. याला तांत्रिक भाषेत वेंडर लॉक इन म्हणतात.
Vendor lock in.
हो, म्हणजे तुम्ही एकाच कंपनीच्या सिस्टममध्ये इतके अडकता की तिथून बाहेर पडणं खूप कठीण आणि खर्चिक होऊन बसतं.
बरोबर.
पण याचं दुसरं टोक असं की जी कंपनी तुमच्या व्यवसायाला इतक्या जवळून ओळखते, ती तुम्हाला अधिक चांगली आणि एकत्रित सेवा देऊ शकते.
कारण त्यांना व्यवसायाच्या गरजा माहीत असतात.
अगदी. त्यामुळे यात फायदे आणि तोटे दोन्ही आहेत आणि व्यावसायिकांनी याचा विचार करूनच निर्णय घ्यायला हवा.
या सगळ्या माहितीमध्ये एक गोष्ट मला खूपच अनपेक्षित आणि महत्त्वाची वाटली.
कोणती?
ते ग्राहकांना सॉफ्टवेअर खरेदी करण्यापूर्वी त्यांच्या वेबसाईटवर किंवा यूट्यूब चॅनलवर नियम व अटी म्हणजे टर्म्स अँड कंडिशन्स वाचण्याचा सल्ला देतात.
खरंच?
हो, कोण करतं असं? सहसा कंपन्या या गोष्टी लहान अक्षरात लपवण्याचा प्रयत्न करतात.
तरी ही एक प्रकारची पारदर्शकता आहे आणि मला वाटतं की हे खूप हुशारीचं लक्षण आहे.
हुशारीचं कसं?
कारण सॉफ्टवेअर विकताना सर्वात मोठी समस्या असते ग्राहकांच्या अवास्तव अपेक्षा. हे सॉफ्टवेअर माझं सगळं काम आपोआप करेल असं त्यांना वाटतं.
अच्छा.
सुरुवातीलाच स्पष्टता आणून ही कंपनी नंतर होणारी डोकेदुखी टाळत आहे. आमचं सॉफ्टवेअर हे करू शकतं आणि हे नाही, हे ते आधीच सांगतात.
त्यांच्या स्रोतांमध्ये एक वाक्य आहे, ग्राहक आणि कंपनी यांच्यात दीर्घकाळ चांगले संबंध राहावेत यासाठी हे आवश्यक आहे.
बरोबर.
म्हणजे ते फक्त एक उत्पादन विकत नाहीयेत, तर एक व्यावसायिक नातं तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत.
अगदी तसंच. ते एक विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यांच्या लोगोमध्ये जे एक उघडलेलं पुस्तक आहे, ते कदाचित याच ज्ञान, शिक्षण आणि पारदर्शकतेचं प्रतीक असू शकतं.
हो. अच्छा, हा एक वेगळा दृष्टिकोन आहे. तर सांगत आहेत की आम्ही तुमच्यापासून काहीही लपवत नाहीये. तुम्ही माहिती घ्या, समजून घ्या आणि मगच निर्णय घ्या. छोट्या व्यावसायिकांसाठी हा विश्वास खूप महत्वाचा असतो.
तर या सगळ्यातून आपण काय शिकलो? केएमएस टेलर हे केवळ ऑर्डर घेणारं किंवा बेल बनवणारं एक सॉफ्टवेअर नाही.
नाही, बिलकुल नाही.
हे एका पारंपरिक व्यवसायाला आधुनिक जगात टिकून राहण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी सक्षम करणारे एक संपूर्ण पॅकेज आहे.
अगदी. यात कार्यक्षमता, अचूकता, ग्राहक सेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यावसायिक संबंधांचाही विचार केला गेलाय.
बरोबर.
यातील मुख्य मुद्दा असा आहे की अशा प्रकारची विशेष सॉफ्टवेअर लहान व्यावसायिक आणि कारागिरांना खऱ्या अर्थाने सक्षम बनवतात.
हम्म.
तंत्रज्ञानामुळे त्यांची कागदोपत्री कामाची डोकेदुखी कमी होते आणि ते आपल्या मुख्य कौशल्यावर म्हणजे कपडे शिवण्याच्या कलेवर अधिक लक्ष केंद्रित करू शकतात.
म्हणजे रमेश टेलरसारखा कारागीर आता फक्त टेलर राहत नाही, तर तो एका आधुनिक व्यवसायाचा मालक बनतो.
अगदी बरोबर.
पण एक विचार मनात येतोय. या सगळ्या डिजिटायझेशनमुळे टेलर आणि ग्राहक यांच्या नात्याचं काय होईल?
म्हणजे?
जिथे पूर्वी एका वहीतल्या मापांवरून आणि तोंडी बोलण्यावरून विश्वास चालायचा, तिथे आता सगळं डेटावर आधारित असेल.
हो.
ग्राहकाचा संपूर्ण माप आणि ऑर्डरचा इतिहास डिजिटल स्वरूपात उपलब्ध असल्याने त्यांना अधिक वैयक्तिक, हायपर बेस्पोक सेवा मिळेल की त्या नात्यातला तो मानवी स्पर्श?
ती ओळख.
हो, ती ओळख कुठेतरी हरवून जाईल याचा विचार करायला हवा.
If you like this video, please like, share to your friends, and if you are coming first time, please subscribe this channel.